तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको गाबीतमाणूस माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा ही बघ संध्याकाळचो येळे गेलेला आहे असंही मी हा. आणि मित्रांनो, नुसतोच येऊक नाही असं, तर आज खूप दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी जाऊचं असं आमका ता वळीक दर्यात. आणि ताय सुद्धा खेका तर इसवणाक बारक्या बारक्या इसवण गावली जशी बातमी इल्लेली. आणि आमच्या होडीवर काय जाणव ना आम्ही, मी हा बाबाच्या होडी, दादा मोठ्याची होडी माहिती आम्हा, बाबा जायची मागे बांगड्याच्या व्हिडिओ दाखवलेलं, त्यांच्याच होडीवर जातो आज परत. म्हणजे मी आज जातो बाबा बदली समजलं. बाबा सकाळी आम्ही काय दादा जाऊन येलो ती आणि त्याच्यामुळे बाबा झाला मग माका जा. आता मी आज जातोय, आता बघ हे बघ इले होडीकडे लोक समजला. आता मी आहे जातोय म्हणजे वावारत थंयसर. चला तर बघूया कसं कसं काय आता काय गावता आमका आता. तर मित्रांनो, आता आम्ही खालते घेतो फायबर समाजला लागाक चालू केलेला असा. आता थोड्या वेळान बघूया करता आता समजला असाच लागतो लय तरमा वडतत समजला. मशीन बिशीन लावचा असा अजून त्या होडी एक असा हाडून लायतलो आम्ही. आणि मग टाय ट्राय फार फार काय करत जातो समाजला दर्यात. आणि ही सोनाची जाळा आमची हे बघ. चला तर डायरेक्ट दर्या. तर मित्रांनो, फायबर धकललेला असा आम्ही सुटलेलो असो समजला मा. हे काय धकलून झाला माहीत थंयसर कशी माणसांची बळाबळती लागता तितक्या टायमाक, म्हणून थंयसर काय धकलताना व्हिडिओ काढू गाव नाही. नुसतं रिकामी असलेल्या तर गोष्टी अलग होती. त्याच्यामुळे कसा व्हायचं काम वगैरे असता आड पडता काय काय वाटतं आता तुमका माहितीच असतं आमचे कितकी उडी काय असतात. आणि ते पुढे या फायबर जाता आम्ही तपायला धकलला तर दिसता नाही दिसतला आज दाखवतोय. का दिसता काळा स्पॉट कसं दिसता मा चलता त्या काय येतो आम्ही घरी समाला. तेव्हा काय दिवस अजून वरती असा. आणि हे काय बसले सगळे जाण. तो बघ पांडगो काका हात दाखवता, पांडगो काका, मिया, होड्या का आणि भूषण काका चौक जणच जातलो समाजला. चला तर डायरेक्ट जमिनीत जाऊया. वारो फारो काय नाही असा, माटी पडली हा त्याला माटी शाप. या काय सारखाच जा धरण जाय बघू नको फाटी पुढे. या बाय यटच्या आतीर जातो. ते डोंगर दिसतं ते हो मोचा मारतो डोंगर असा, त्याच्या पुढे शिरोडा समजला मा. चला तर मित्रांनो, मगाशी दाखवलेला फायबर एक चला होता पुढे आमच्या आता, म्हणजे ह्या जोडी व्हायला होता समजला, म्हणजे दोन फायबर दाखवलेली, पण त्या बांगड्याक जाता आता बघ. हा बघ फायबर चला इथं तर काय हा बघ, या मागासचा फायबर पुढे चला होता. आता ते काय फाटी काढला म्हणजे कसा आमचा 9.9 लायला आणि त्यांचा 8चा असा, त्याच्यामुळे त्यांका फाटी काढला. चालता बघ असा. आमचा 9.9 लायलेला असा सुझुकी आणि त्यांचा 8चा असा समजला. आणि आमचा जाळा दाखवते मित्रांनो, ह्या बघ, ह्या असा आमचा जाळा समजला. हा बघ, ह्या इसवण आता जाळा अलग असता. हा बघ समजला. ह्या अशी आता मोठा असता, म्हणजे 1 किलो 2 किलो, हे 1 किलोच्या बारके असले इसवण गावतले ह्या का. मोठे गावाचे ना 7-8 किलो 10 किलोचे समजला. 40 नंबराती. चला आता जाय दिलो आणि जमिनीत पोचत दिलेलो असो आणि दिवस आहे मावळत येता तो काय. चला तर मित्रांनो, आमची जशी जमीन झाली आवता मारू तशी आम्ही मारू घेतलेली असत. आवता लक्ष असावं बघ. हा बघ जाळा मारू घेतलेली असत आता आम्ही. कोयना जाता सारसारायचा बघ शिया सरकी लायलेली असा. थंय लाचकर येता आमच्या आईच्या ओपाऱ्यार. तो बघ बावटो टाकलो हा. होय रे आतीत असा. तर मित्रांनो आता आम्ही भवान इल्लेलो असो, म्हणजेच आमचा मारून झालेला असा सबन ह्या हाताळ फाताळ सबन टाकलेला असा. हे बसले जाणते. आणि अरे कितके वाजले रे? हे बघ हा सांग.
बघते किती आले ते. 47 50 झाले, 6:50.
6:50 झालेले असत, 6:50 झाले. आणि मित्रांनो जाणत्यांच्यात मी आज एकटो पोरकड इल्लेला असय. आता बघूया आमका काय गावता आता समजला. आम्ही उसरा ओढतलो, इतक्यात ओढूचो नाही, एका टायम असा ओढूक समजला. चौकात एक एक पडणारो मासो तो समजला. आता बघूया आमका काय गावता आता. पहिलोच दिवस असा समजला मा धंद्यावर, त्याच्यामुळे धुमडाक सांगता पण जबन शेंग कसो फारांग इसवून जाम धरून समजला. मग किचाट करू सबन बळू फारलेलो माका जाम तसो फारांग इसवून समजला. आता बघूया. तर मित्रांनो रात्रीचे आता म्हणजे 3 रातचे संध्याकाळचे वाजलेले असत 8:30 आणि आता आमचं वडूचो टाइम झालेलो असा. वड्या कान वडू घेतलेला असा समजला हाताळ. आणि हे बघ तयारी केलेली असा. आता वडतो बघूया काय सुरुवात जाता ती कशी ती.
विश्वनाथ.
दाखय चमत्कार तुझो काय तो खुडिये बरोबर उठाय धरून सलपट पुढे वडू कड येत अडे माझ्याकडे.
कुठे
हो आता सकाळी तरी आता पुढे तुझ्याकडे रे.
हा हय मरे अरे बाबा
कुठे बाबा रे?
दाखय बाबा पहिलोच.
आज पाणी आहे. नको ते उद्या सकाळी तर पाणी दिसा ना.
पाणी असतं.
चल वाढ का मास पाणी असं मासो
एका बारीक सारीक काय गावाचा ना
चल हेंका नाही काय
एका काय तर नगी गावता बघूया आमका काय गावता.
ते पाणी पाणी बुडी गेलो मा.
हो तसूच येता सकल.
हा
गेलो मग
हो
बाबा उठे हाड रे दोन गुण येलो
आणि मग मूर्ताचो उठाय फुडी येतलो
तो उठे
पहिलो जाती फुडी येत येऊ म्हणून.
वय तो खोडी देव हो मी मासो येता खोडी मासो तो ये गेलो.
ओ
शाबास पहिलो दिलो.
हॅलो हॅलो
अरे घेऊन सोडूच नाही आमची फाट.
मासो बरो
पहिलो दियो गेलो मित्रांनो, पण तो कॅणान तबन कॅणबान बक्षा करून टाकलो त्याचो. हाड बाबा हाड.
पाणी बराच असत ना ते गन फारलेले तर उठे बाबा या या
हय तो एक याग झाला. योग न गेलो तो सुद्धा काय उपयोग नाही. खावडे खूप वक्तात मित्रांनो. परत एकदा इल्लो असा एक नख
मित्र शिवा घ्याकडे
तो पण कोण दिसता रे खालते मासो आहे का तो पण एक लाखारता
मास पडला माशा व्हायला
कोण
काय लाखारता सरकी बया गे रे.
नाही रे.
हे सरकी बया घेता मला घराकडे
मासू बरं पैकी
ओ बघा मित्रांनो, बघल्यात मा कसलो असा तो सनसनीत.
गावतो मासू
परत एक सोमतो दिलो मित्रांनो. अय हे येत रावले तर आमचा जमतला असे पटापटा येत राव होय मासे.
म्हणजे तो वळी एकदम पडत नाही त्याची माशाची.
आणि ते सकल सकल व्हाय रे.
उठ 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 उठ
उसरा पट्टा मित्रांनो परत आता इल्लेलो असा ह्यो केदो मोठो मासो असा तो दिसून असो सनसनीत
टकटकी.
टकटे वायचे व्हिडिओ काढू गावना ना, कारण ओढूचा लागतं, आम्ही कमी माणूस असो, त्याच्यामुळे आम्हाला समजावून घ्या. असेच येत राहणे, असेच येत राहणे हा मासे फटाफटा. तर मित्रांनो आता बरोबर 9:38 झाले समाजला, म्हणजे एक तास झालोय मरे.
ती लाज होय मा भाईली.
8:30 घेतलेला वडू, तास झालो वडून.
पाणी तडी असा ना रे.
मासे गावले दिसून नाही थोडेसे. आणि हो बघ बळोय असा जाड्यातलो कसलो असाल पाटो असा तो बघ.
का पेटवची जरा.
मित्रांनो आता तडी जाऊन दाखवते तुमका आमका कितकेशे मासे गावले ते समाजला. चला तर आता डायरेक्ट घरात जातो आम्ही.
पाणी तडी असा रे.
तर मित्रांनो आम्ही आता वरते काढलेला असा फायबर आणि पाणी भरता बघ जाम पाणी खय आता आता फायबरांच्या. हा पाणी भरता वरते बिरते काढला फायबर. आता तुमका दाखवते
जा रे.
खय रे गेले मासे.
मग
ए मासे खय थैल्यानी, खय थैल्यानी वाटतं आई बघ.
वरते घ्या मरे मासे वराचे रे तो.
आणि दुसरा होडा इल्लाला असा आमचा सोमता कुसरा फासरा बघ काय माय काय माय असा त्या कुशीर
पेडियो पेडियो
पेडियाची बहीण माती भाऊ.
पेडियो तो भाव तो
आणि हे आमका गावलेले इसवण सुरमई थाळी. हे बघ
त्याच्यातलं काढून टाकलं ह्याच्यात एक
ताजो ताजो फडफडी तो
काढ म्हणावी ते काढ म्हणायचे
अजून असं
मासे नाही ते. हा, चल चल.
खाल्लो खय गेलो.
खयचे काढू सांगतो आणखी?
मित्रांनो हो बघा कॅणान कसो खालो तो, पोटातनं झोळी काढल्यान बाहेर. आणि तो आता मी घेऊन जातलोय खाऊक समाजला.
चला चला.
चला चला आता डायरेक्ट घरात जाऊया, घेऊन माल बिल घेऊन सगळं बर्फा बर्फाक मारू होयो समाजला. चला
मी तो स्वतः मी मालक बाबी कलिंगण.
कुडकुडता बाबी खाली. तर मित्रांनो आता मी घराकडे येईल समाजला, हो मासो घेऊन माझो चाललेलो तो. आता आई आमची मस्तपैकी भाजतली धर. आणि ए हो बघ इलो आमचो पिंटुकलो माशांका इलो हा.
आता भाजूच होतो.
ते हो बघा मित्रांनो आई आमची आता भाजतली.
सुरी
माझं काम असं समजला मी जाऊन येतोय तो उसर हैसर सुटी करून भाजून ठेवतली समजला. चला माशाचो काय इतको भाग असो कापून टाकतली आणि बाकी उरलेलो घेतली. हो खाल्लेलो काय काढून टाकू हो, बाकी सगळं घेऊन हो त्या का.
मित्रांनो, इसवण आता कसा आता खाल्ले डायरेक्ट बघ असो काम तर.
असं. त्याका फळी वळी रे.
फळी आता रातचा काय गावात घे आणि कातर एकदा. हो मित्रांनो, असो कापू म्हणजे खाल्ल्याला फक्त टाकून देऊ या, बाकी सगळा खाऊ या. ते दुसरं काढून ते व्यवस्थित कापा काढून मी जाऊन येते, समजला? मित्रांनो, रात्रीचे वाजले होत मग 10:40 झाले, समजला? आणि मासे मी घराकडे देऊन दिलं. आणि हे आता सर आम्ही इथे मासे गावले मग ते बर्फाक मारतो, समजला? त्याचा मासो देऊन दिला, नाहीतर उशीर जातो आणखी कितकी वाजता जाणार कोण. त्याच्यामुळे बघ आता बर्फाक मारतो.
दोन टेम्पो असतो तू.
थंय हो बघ, थंयसर बरयलो म्हाका. हे बघ, हे अशें फिरत असतो रात भागाक. हे बघ, आणि दीप आमचो इल्लेलो असा आमकां बर्फ दिवक. हे बघ, गाडी काडल्यान आणि आता ही त्यांची गाडी असा,
सरपंच.
बर्फाची गाडी. बघ, माल बी तू थंय इल्लेलो असा.
सुंगटा मिंगटा होई असली
शाबास. हो बघ, बर्फ घेवच्यानी आणि आता जावच्यानी.
त्याच्यामध्ये
मासे मासे वरचे ठेवत
त्याच्यावर ते मासे घालले मध्ये. हे हो.
हा तसला काहीतरी ताग आधी.
काढ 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 काढ.
थोडी ह्या घालू ना.
तुम्ही सगळे बांधून घाला, बांधून घाला मोठले.
मोठले. काय घालतात कुत्रा?
कुसरा हो, मोठले बांधून घाला, त्याच्यात वाजत टाक भरपूर.
तर मित्रांनो, आम्ही कसे बर्फाक मारतो ते बघा.
झाले.
रातभर वावरा माया असा दोडकारे फाडकारे.
झाला. घाल मग. पुढं मार पाठवा. बघू नको, बघू नको, बघू नको, कुसरा मारा.
ह्या याच्यात बरोबर
कडशे चावलारा फावलारा.
त्याच्यावर मोठल्या बांधावा लागा आणि त्याचा बर्फ घाला.
कोणको ह्याच्यात ठेवू होतो ना.
दरी.
हो, तू गावजल ना. नाही, मोठा फ्रीज आहे ना.
वार तल्लो वारो लागतोय.
नाही रवाचो, नाही रवाचो, रवाचो नाही.
म्हणून सांगतो ते टपात गाव असं असं.
ह्या असा आम्ही रात्रीचा खेळ चाले करीत असतो.
बदाळी.
तो बघता बघ असो.
जाळी एक घाला.
नाही काय नाही.
तरी मग त्याच्यात ठेवूया. पण बुडी ह्या घालतले मा काहीच नाही ना.
ऍक्टिंग ऍक्टिंग भाऊ.
हे दे, माझ्यात दे.
जरा घालायचं.
हे बघा, असे व्यवस्थित मारून ठेवू आहे बर्फाक रात भागात.
ना ना थोडं तो टाकते.
धनंजय गिराब आमचे बर्फाचा काम.
आता मारा.
ठीक आहे चला.
जरा हे मारा, हे मारा थोडं. थोडं मारा, मारा.
कुसार.
हे दादा.
आणि अजून
तर मित्रांनो इलय घरात आणि सळसळा आवाज येता. हे बघ शाबास आता कसा. आणि ही बघ कुठा येली असत. हे नाही रे काढून ठेवली, लक्षात नाही. हे भाग नाही ठेवले. तर ही बाई आमची गेलंय मा वाजले आहेत बघा मित्रांनो. हे बघ 11 वाजत इल्लेले असत, 5 मिनिटं असत 11. आणि ह्या आमचा म्हणजे कसा ताजा ताजा तेव्हाच्या तेव्हा बघता का म्हणे फाटी पुढे खांगला काय का माया आता जीवा. तर आता चला तर मित्रांनो आता मी आता न्हावून बिवून घेतोय आणि डायरेक्ट जेवच्यानी. तर मित्रांनो आता न्हावून धुवून झालेला असा आणि खोटी करूच नाही का मला समाजला जेव आता कित्याक सा भूक लागलेली असा जाम. तर हो बघा आता भात फात आणि कढी सकाळचीच असा खापी पिपीची मिक्सिंग कढी होती. आणि हे असं आताचे इसवण चरचरी कसले दिसतच बघ. चला तर मित्रांनो आता जयच आहे समाजला मा. आणि मित्रांनो तर ह्यो तो आमचो स्वादचो दिवस समाजला वळीचो इसवना गेली आणि एक घोडी माणाक गेलेले समाजला. असे मासे गावले बिवले तर बघला बर्फा बिर्फा कसे मारले तर. तर मित्रांनो ह्यो सुद्धा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की कमेंट करून सांगा. समाजला घंटा बंटा वाजवा विसरा नका. आता भेटाय असेच पुढले व्हिडिओ. धन्यवाद.